शिवसेनेमध्ये उभी फूट पडल्यानंतर दोन नेत्यांचे संबंध दुरावल्याचे आपल्याला पाहायला मिळालं. त्यांच्या भेटीगाठी देखील कमी झाल्याचं पाहायला मिळालं आणि ज्या टीका होत्या त्या देखील टोकाच्या आपल्याला पाहायला मिळाल्या. मात्र ठाण्यामध्ये एक असा विवाह सोहळा पार पडलेला आहे, त्या त्यामुळे शिवसेनेच्या दोन्ही गटामध्ये युती झाली की काय अशी चर्चा आता ठाण्यामध्ये रंगलेली आहे. शिवसेना ठाकरे गटाची वधू तर शिवसेना शिंदे गटाचा वर असा एक अनोखा विवाह सोहळा ठाण्यामध्ये पार पडलेला आहे. नक्की हा विवाह सोहळा कसा पार पडला आणि या विवाह सोहळ्याला कोणकोणते नेते उपस्थित होते पाहणार आहोत.
सध्या राज्याच्या राजकारणात शिंदे आणि ठाकरे गटाचं वैर्य वाढलंय. दोन्ही गटातील नेते एकमेकावर टीकेची एकही संधी सोडत नाहीत. मात्र एका विवाह सोहळ्याला दोन्ही गटातील नेते उपस्थित राहिल्याने या विवाहाची जोरदार चर्चा सुरू आहे. विशेष म्हणजे ज्या ठाण्यातून या वैऱ्याला सुरुवात झाली त्याच ठाण्यात हा विवाह सोहळा होता. शिंदे गटाचे आमदार रवींद्र फाटक यांचे स्वीय सहाय्यक अजिंक्य गावकर आणि ठाकरे गटाच्या युवासेना जिल्हा समन्वयक आरती खळे यांचा शिवविवाह पार पडला. या निमित्ताने दोन्ही गटातील नेते एकत्र आल्याचं पाहायला मिळालं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, uddhav thackeray यांचे सुसहाय्यक मिलिंद नार्वेकर, आमदार रवींद्र फाटक, ठाकरे गटाचे खासदार राजन विचारे तसेच युवा सेना सचिव वरुण सरदेसाई तसेच दोन्ही गटाचे स्थानिक पदाधिकारी आणि माजी नगरसेवक उपस्थित होते.
फूट पडल्यानंतर दोन्ही गटातील वाद विकोपाला गेले. शिवसेना शाखा असेल किंवा अन्य काही प्रश्नावरून दोन्ही गट आमने सामने देखील आल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. दोन्ही गटातील नेते असतील, कार्यकर्ते असतील ते देखील दुरावल्याचं पाहायला मिळालं. मात्र या अनोख्या विवाह सोहळ्यामुळे दोन्ही गट एकत्र आल्याचं चित्र ठाणेकरांना निदर्शनास आलं. त्यामुळे आता या विवाह सोहळ्याची चर्चा संपूर्ण ठाण्यामध्ये रंगलेली आहे. जरी राजकीय वैर टोकाचे असले तरी जिव्हाळ्याचं नातं कसं असतं असे एक उत्तम उदाहरण या जोडप्यानं दाखवून दिलेलं आहे. रणजित इंगळे, Lokmat डिजिटल, ठाणे.